नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. वाघबीळ समस्यांवर तोडगा काढण्यासाठी खासदार नरेश म्हस्के यांच्या उपस्थितीत महत्त्वपूर्ण बैठक. चरईत जलकुंभाचं भूमिपूजन, पाणीपुरवठा समस्यांवर ठोस उपायांची सुरुवात आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते विहंग संस्कृती कला महोत्सवाची यशस्वी सांगता. ठाणे महापालिका कार्यक्षेत्रातील घोडबंदर रोडवरील वाघबीळ परिसरातील नागरिकांना भेडसावत असलेल्या मूलभूत सोयीसुविधांबाबत खासदार नरेश म्हस्के यांना निवेदन सादर केलं होतं. या पार्श्वभूमीवर खासदार नरेश म्हस्के यांनी संबंधित नागरिक आणि पालिका अधिकाऱ्यांची एकत्रित भेट पालिकेच्या कैलासवासी अरविंद पेंडसे सभागृहात घेतली. यावेळेला पाणीपुरवठा, फेरीवाले समस्या, मलनिस्सारण वाहिन्या, मैदानाची उपलब्धता, खुल्या असलेल्या विद्युत वाहिन्या, अर्धवट स्थितीत असलेले रस्ते इत्यादी प्रलंबित कामं तातडीनं पूर्ण करण्याचे निर्देश खासदार म्हस्के यांनी पालिका प्रशासनास दिलेत. यावेळेला माजी महापौर मीनाक्षी शिंदे, माजी स्थायी सभापती राम रेपाळे, शिवसेना विभाग प्रमुख मुकेश ठोंबरे, तर प्रशासनाच्या वतीनं अतिरिक्त आयुक्त 2 प्रशांत रोडे, नगर अभियंता प्रशांत सोनाग्रा, उपायुक्त जे जे गोदापुरे, मनीष जोशी, दिनेश तायडे, मुख्य लेखा वित्त अधिकारी दिलीप सूर्यवंशी, सहाय्यक आयुक्त बेला सुर्वे, उपनगर अभियंता विकास डोले, कार्यकारी अभियंता संजय कदम, उपअभियंता अतुल कुलकर्णी आणि वाघबीळ परिसरातील 47 गृहसंकुलातील प्रतिनिधी राजेश रांगळे, मर्सी नेरस, विजय पांचाळ, रोशन मखीजा, विजय देसाई, तृप्ती आनंद, संतोष सिंग, निखिल ठोंबरे, प्रवीण नाखवा इत्यादी उपस्थित होते. वाघबीळ येथे 47 गृहसंकुल असून पालिकेच्या माध्यमातून या ठिकाणी रस्ते, मलनिस्सारण केंद्र इत्यादींसाठी मोठ्या प्रमाणात खोदकाम सुरू असून बहुतांश कामं अर्धवट स्थितीत आहेत. त्यामुळे येथील नागरिकांना अनेक समस्यांना सामोरं जावं लागतंय. सदरची कामं बऱ्याच दिवसांपासून प्रलंबित असल्यानं खासदार नरेश म्हस्के यांनी आज झालेल्या बैठकीत अर्धवट रस्त्याची कामं पूर्ण करणं, मलनिस्सारण वाहिन्या टाकण्यासाठी खोदकाम केलेल्या रस्त्याचं काम पूर्ण करण्याच्या सूचना दिल्या आहेत. तसंच वाघबीळ परिसरात मागील काही दिवसात रस्त्याच्या दुतर्फा फेरीवाले मोठ्या प्रमाणात उभे राहत असल्यानं वाहतूक कोंडी होते, तर काही ठिकाणी फुटपाथवर देखील फेरीवाल्यांचं अतिक्रमण होत असून नागरिकांना ये जा करणं त्रासाचं होत असल्याच्या तक्रारी यावेळेला नागरिकांनी केल्या. या संदर्भात प्रशासनानं संबंधित फेरीवाल्यांना जागा उपलब्ध करून देऊन संपूर्ण रस्ते वाहतुकीसाठी खुले राहतील आणि फुटपाथही नागरिकांसाठी कायमस्वरूपी मोकळे ठेवावेत, तसंच दुरावस्था असलेल्या फुटपाथवर आवश्यक ती कामं करण्याच्या सूचनाही खासदार म्हस्के यांनी दिल्या.
आयोजित केलेली, नेमकं या बैठकीचा काय उद्देश होता?
वाघबीळ परिसरातील 47 गृहसंकुलं आहेत आणि त्यांना ज्या काही समस्या होत्या, म्हणजे काही रोडच्या असतील, पाण्याच्या असतील, लाईटच्या असतील, हॉकर्सच्या असतील, महानगरपालिका संदर्भात जे काही प्रश्न होते त्या संदर्भात ज्या अडचणी होत्या रोड, तर त्या संदर्भात आज या ठिकाणी बैठक लावण्यात आली होती. सर्व विभागाचे अधिकारी या ठिकाणी उपस्थित होते आणि त्याच्यावरती एक सोल्युशन काढण्याच्या दृष्टीने, उपाययोजना करण्याच्या दृष्टीने आजची बैठक झाली. आणि या बैठकीमध्ये महानगरपालिकेच्या वतीने त्यांची काही अडचणी असतील आणि त्याच्यावरती सोल्युशन निघालेले आहेत, कामाला सुरुवात झालेली आहे आणि एक लोकांना चांगल्या सुविधा देण्याचा हा प्रयत्न आहे. जे लोक टॅक्स भरतात महानगरपालिकेला त्यांना सुविधा देणं हे आमचं काम आहे आणि त्या दृष्टीने आज पाऊल उचललेलं आहे.
ठाण्यातील चंदनवाडी परिसरात असलेल्या 3 टाक्यांमधील पाण्याचा विभागणी विविध ठिकाणांमध्ये भागांमध्ये होते ते, परंतु येथे चरई इथे कमी दाबानं पाणीपुरवठा होतो, त्यामुळे येथील नागरिकांची स्वतंत्र जलकुंभाची मागणी होती. या मागणीचा पाठपुरावा करत स्थानिक तर माजी नगरसेवक सुधीर कोकाटे यांना यश आलं असून या जलकुंभाचा भूमिपूजन सोहळा नवनिर्वाचित खासदार नरेश म्हस्के यांच्या हस्ते पार पडला. या जलकुंभ उभारणीमुळे चरई भागातील विविध इमारतींना योग्य प्रकारे पाणीपुरवठा होणार असून तेथील नागरिकांनी याबाबत खासदार नरेश म्हस्के तसंच माजी नगरसेवक सुधीर कोकाटे यांचे आभार मानले. या कार्यक्रमाला उपविभाग प्रमुख अनिल सोनावळे, उपविभाग प्रमुख नरेंद्र मालुसरे, उपविभाग प्रमुख सिद्धू यादव, बीजेपी मंडळ अध्यक्ष परेश शहा, अरुण धारवे आणि चरई परिसरातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
नगरसेवक सुधीर कोकाटे यांच्या प्रयत्नांनी चरई परिसराकरता सेपरेट जलकुंभाची निर्मिती करण्याच्या कामाचं आज भूमिपूजन झालेलं आहे. मी महापौर असताना आपण हे सुधीर कोकाटे यांच्या प्रयत्नांनी पाठपुराव्याने हा जलकुंभ मंजूर करून घेतला आणि सातत्याने जागा ताब्यात घेण्यापासूनचा विषय होता, पण सुधीर कोकाटे यांनी पाठपुरावा केला आणि चरई परिसराकरता हा जलकुंभ बांधण्यात येत आहे. वर्षभरात त्याचं काम पूर्ण होईल आणि आज एकदा जलकुंभ बांधून झाला तर चरई परिसरातील पाण्याचा जी काही समस्या आहे ती दूर होणार आहे. लवकरात लवकर हे जलकुंभ बांधून होईल तशा प्रकारचे निर्देश अधिकाऱ्यांना दिलेले आहेत आणि चरई परिसर जो आहे जो वेगळ्या टाकीवरनं पाणी येतं तो सेपरेट पाणी त्या ठिकाणी जाणार आहे, त्यामुळे त्यांची पाण्याची समस्या दूर होण्याकरता मदत होणार आहे.
संस्कृती युवा प्रतिष्ठान आणि सांस्कृतिक कला महोत्सव संघ यांच्या वतीनं 11व्या वार्षिक विहंग संस्कृती कला महोत्सवाचा सांगता समारोह मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. यावेळेला परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, आमदार संजय केळकर, कोकण पदवीधर मतदारसंघाचे आमदार निरंजन डावखरे, ठाणे महानगरपालिकेचे आयुक्त सौरभ राव, ठाणे पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे, माजी महापौर मीनाक्षी शिंदे, संजय वाघुले, पूर्वेश सरनाईक, परिषा सरनाईक, विहंग सरनाईक, सुप्रसिद्ध गायक मिका सिंग उपस्थित होते. मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले की संस्कृती कला महोत्सवाच्या माध्यमातून ठाणेकरांना त्यांच्या रुचीप्रमाणे सर्व कलांचा आनंद देण्यात येतोय. मकर संक्रांतीच्या शुभेच्छा. तसंच नुकतेच नवीन वर्ष सुरू झाले. हे नवीन वर्ष तुम्हा सर्वांना सुखसमाधानाचं आणि आनंदाचं जावो हीच सदिच्छा. प्रास्ताविक करताना परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी तळागाळापर्यंत पोहोचलेल्या परिवहन खात्याची जबाबदारी सोपवल्याबद्दल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे आभार मानले. तसंच त्यांनी संस्कृती कला महोत्सवाबद्दल उपस्थितांना माहिती दिली. ते म्हणाले की तळागाळापर्यंत पोहोचलेल्या परिवहन खात्याची प्रतिमा उंचावण्यासाठी चांगलं काम करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करीन.
100 दिवस कालावधीसाठी आखण्यात आलेल्या कामांच्या नियोजनबद्ध आराखड्याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे त्यांनी शेवटी मनपूर्वक अभिनंदनही केलं. The Indian institute of आर्किटेक्ट्सच्या ठाणे केंद्रातर्फे 24 आणि 25 जानेवारी रोजी ठाण्यातील डॉक्टर काशीनाथ घाणेकर नाट्यगृहात महाराष्ट्र आणि गोव्यातील वास्तुविशारदांचं राज्य अधिवेशन महाकॉन 25 आणि पश्चिम प्रादेशिक परिषदेचं आयोजन करण्यात आलं असल्याची माहिती आज the Indian Institute of Architects Thane सेंटरचे अध्यक्ष आणि महाकॉन 25चे संयोजक वास्तुविशारद मकरंद तोरसकर आणि the Indian Institute of Architects Maharashtra चॅप्टरचे अध्यक्ष वास्तुविशारद संदीप प्रभू यांनी पत्रकार परिषदेत दिली. या परिषदेला पश्चिम विभागातील सर्व वास्तुविशारद उपस्थित राहणार आहेत. यावर्षीच्या परिषदेचा विषय ॲडॅप्टिव्ह रियूज आणि पॅरामेट्रिक आर्किटेक्चरचा संगम हा असून जो नवीन युगातील तंत्रज्ञान आणि शाश्वततेच्या दृष्टिकोनातून वास्तुकला पद्धतीकडे पाहतो. परिषदेमध्ये आंतरराष्ट्रीय आणि राष्ट्रीय स्तरावरील प्रसिद्ध वास्तुविशारदांचं सादरीकरण आणि चर्चा होणार आहे. झहा हदीद आर्किटेक्ट्सचे वास्तुविशारद जोहान्स शॅफलनर, स्टुडिओ इमर्जन्सच्या वावी खुशबू दावडा, प्ले आर्किटेक्चरचे वावी सेंथिल कुमार दॉस, स्टुडिओ आर्डेटचे वावी बद्रीनाथ कालेरू आणि BNCAच्या डीन प्रोफेसर वावी धनश्री सरदेशपांडे हे पॅरामेट्रिक आर्किटेक्चरसाठी अतिथी वक्ते आणि पॅनल सदस्य असतील. SNK कन्सल्टन्सच्या वावी बिंद्रा सोमय्या आणि वावी नंदिनी सोमय्या संपत, द्रोणा आर्किटेक्ट्सच्या डॉक्टर शिखा जैन, वावी कीर्तिदा उनवाला, KGAचे वावी ईशान करण ग्रोव्हर हे ॲडॅप्टिव्ह रियुजरवर त्यांचे विचार मांडतील. IIA Thane सेंटरने IES architecture कॉलेजच्या सहकार्यानं the P pod या डिझाईन आणि बिल्ड स्पर्धेचं आयोजन केलं होतं. त्यातील अंतिम स्पर्धकांनी तयार केलेल्या रचना कार्यक्रमस्थळी प्रदर्शित झाल्या. 25 तारखेला सकाळी उपवन तलावावर उपस्थितांसाठी स्केचिंग, ड्रमिंग, फोटोग्राफी आणि कविता वाचनाचा कार्यक्रम फन ॲट उपवन आयोजित केला जाणार आहे. ठाणेकरांना समाजातील वास्तुविशारदांच्या भूमिकेबद्दल जागरूक करण्यासाठी आणि विद्यार्थ्यांना आर्किटेक्चरमधील अभ्यासक्रमांबद्दल मार्गदर्शन करण्यासाठी 2 दिवसीय प्रदर्शन आयोजित करण्यात येणार आहे आणि त्यासोबतच बांधकाम उद्योगाशी संबंधित विविध कंपन्यांचे स्टॉल्स देखील उभारण्यात येतील. हे प्रदर्शन सर्वांसाठी खुलं असेल. या प्रदर्शनाचं मुख्य आकर्षण म्हणजे देऊळकथन हे कोकण आणि गोव्यातील प्राचीन मंदिरांच्या दस्तऐवजीकरणावरील प्रदर्शन आहे, जे IES architecture कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी तयार केले.
कसं असणार आहे, कधीपासून कधीपर्यंत आणि कोण कोण वक्ते येणार आहेत?
हे महाकॉन हे जे अधिवेशन आता महाराष्ट्र चॅप्टरचं असतं ॲक्च्युली, आणि पहिल्यांदा ठाणे शहरातल्या आमच्या सेंटरला हे महाकॉन अरेंज करायचा बहुमान मिळालेला आहे. तर त्यानिमित्ताने हे 23, 24 आणि 25 जानेवारीला हे अधिवेशन असणार आहे. त्यातल्या 23 तारखेला हॉटेल आयबीस येथे आमच्या ज्या काउन्सिल आणि चॅप्टर यांच्या एक्झिक्युटिव्ह कमिटीच्या मीटिंग्स असणार आहेत. त्याच्यानंतर मुख्य कार्यक्रम हा 24 आणि 25 तारखेला डॉक्टर काशीनाथ घाणेकर सभागृह जे आपलं आहे ठाणे महानगरपालिकेचं तिथे, आणि त्याच्या बाजूला महाराष्ट्र नगरचं जे ग्राउंड आहे तर त्या ग्राउंडवर एक एक्झिबिशन उभारलं जाणार आहे. मुख्य कार्यक्रम सभागृहात असेल 24 आणि 25 तारखेला, ज्या दिवशी 24 तारखेला 4 प्रेझेंटेशन्स लेक्चर्स आणि 25 तारखेला 4 प्रेझेंटेशन्स लेक्चर्स अशी असतील. त्याच्यामध्ये प्रमुख वक्ते म्हणजे लंडनहून झाहा हदीद आर्किटेक्ट्सचे आर्किटेक्ट जोहानस शफलनर हे येणार आहेत. त्याच्यानंतर मुंबईतून कीर्तिदा उनवाला, त्याच्यानंतर खुशबू दावडा या येणार आहेत. दिल्लीवरून डॉक्टर शिखा जैन यायचे आहेत. चंदीगडवरनं आर्किटेक्ट कलेरू यायचे आहेत. त्याच्यानंतर कर्नाटकमधून आर्किटेक्ट सेंथिल कुमार दास येत आहेत. मुंबईच्या अतिशय एक ज्या प्रतिथयश आर्किटेक्ट आहेत डॉक्टर ब्रिंदा सोमय्या आणि त्यांची मुलगी नंदिनी सोमय्या ह्या येणार आहेत. आत्ता जसं प्रभू सरांनी सांगितलं की ह्या कॉन्फरन्स करता आम्ही एक कॉन्फ्लुएन्स म्हणजे संगम, तर आर्किटेक्चरमध्ये दोन आत्ताच्या सध्याच्या ज्या महत्त्वाच्या ज्या स्ट्रीम्स चालू आहेत की एक आहे पॅरामेट्रिक आर्किटेक्चर आणि एक आहे अडॅप्टिव्ह रियूज. पॅरामेट्रिक आर्किटेक्चर ही अतिशय नवीन संज्ञा आहे, ज्याच्यामध्ये फ्री फ्लोईंग आर्किटेक्चर जे टेक्नॉलॉजी बेस्ड असतं आणि अडॅप्टिव्ह रियूज हे सस्टेनेबिलिटीवर आधारित आहे की ज्याच्यामध्ये जुन्या इमारतींचा पुनर्वापर कसा करता येतो. तर या दोन गोष्टींचा संगम कसा करता येईल हा एक विचार त्यातनं मांडतोय आणि हा विचार जास्तीत जास्त यंग आर्किटेक्ट्स पर्यंत कसा पोहोचावा याकरता आमचे खूप प्रयत्न चालू आहेत. आत्ता पण तुम्ही पाहिलं असेल की आज सुद्धा या पत्रकार परिषदेला जवळपास 25 ते 30 यंग आर्किटेक्ट्स आमच्या सोबत होते आणि मुंबईभरातल्या ज्या या रिजनमधली जवळपास 27 आर्किटेक्चर कॉलेजेस आहेत त्यांच्यापर्यंत आम्ही पोहोचण्याचा प्रयत्न करत आहोत, जिथून जास्तीत जास्त यंग स्टुडंट्स आर्किटेक्ट्स या अधिवेशनाला उपस्थित राहतील आणि त्याच्यातून जास्तीत जास्त माहिती मिळवू शकतील, जेणेकरून त्यांना पुढच्या आयुष्यात त्याचा खूप चांगला फायदा होऊ शकेल.
सिंधू संस्कृतीच्या शोधाला 100 वर्ष पूर्ण होत आहेत. या संस्कृतीचं शहरी नियोजन, संस्कृती, कला आणि वास्तुकला याविषयी अंतर्दृष्टी देणारा समृद्ध शैक्षणिक अनुभव आत्ताच्या पिढीला मिळावा, तसंच सिंधू संस्कृतीचं प्रत्यक्ष दर्शन नागरिकांना घडावं या दृष्टिकोनातून ठाण्यातील जोशी बेडेकर महाविद्यालयात इतिहास विषयाच्या विद्यार्थ्यांनी महाविद्यालय कॅम्पसमध्ये सिंधू संस्कृतीचं प्रदर्शन उभारले. यासाठी विद्यार्थ्यांना ज्येष्ठ कलाकार सदाशिव कुलकर्णी यांचं मार्गदर्शन लाभलं. हा सर्व प्रकल्प विद्यार्थ्यांनी अवघ्या महिनाभरात उभारलाय.
100 वर्षापूर्वी हडप्पा, मोहेंजोदडो, धोलावीरा आणि लोथल या स्थळांच्या उत्खननामध्ये जे सापडलं ते खरं तर 5000 वर्षापूर्वीचं होतं. त्या काळात कोणतंही तंत्रज्ञान उपलब्ध नसताना देखील प्रगत नगररचना आणि स्थापत्याची उत्तम उदाहरणं यात आढळून आली. घराची रचना, स्नानगृह, विटांचे फलाट, संरक्षण भिंती, तटबंदी इमारतीची रचना अशा अवशेषांचा त्यात समावेश होता. या सिंधू संस्कृतीच्याबद्दल आजच्या पिढीला माहिती मिळावी तसंच याचं दर्शन नागरिकांना व्हावं यासाठी प्राच्यविद्या अभ्यास संस्था आणि जोशी बेडेकर कला वाणिज्य महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमानं हडप्पा संस्कृतीच्या शोधाच्या शताब्दी वर्षाच्या निमित्तानं सिंधू सरस्वती संस्कृतीवरील प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं. हे प्रदर्शन 13 ते 19 जानेवारी या कालावधीत ठाणेकरांसाठी सकाळी 11 ते सायंकाळी 7 या वेळेत खुलं असणार आहे. डॉक्टर महेश बेडेकर यांच्या संकल्पनेतून हे प्रदर्शन उभारण्यात आलंय. हा प्रकल्प उभारण्यामध्ये 21 विद्यार्थ्यांचा समावेश होता. दररोज सकाळी 9 ते दुपारी 3 वाजेपर्यंत हे सर्व विद्यार्थी या प्रकल्पासाठी काम करत होते. ज्या विद्यार्थ्यांनी हा प्रकल्प उभारला त्यांनी याआधी कधीच मातीत हात घातला नव्हता, त्यामुळे त्यांच्यासाठी हा एक वेगळा अनुभव होता. हा प्रकल्प साकारताना विद्यार्थ्यांकडून विविध कल्पना पुढे येऊ लागल्या. 5000 वर्षापूर्वी आपल्यापेक्षा अनेक चांगल्या गोष्टी त्या काळात केल्या जात होत्या. या गोष्टींचा शोध घेऊन त्याचा परिपूर्ण अभ्यास करून विद्यार्थ्यांनी हा प्रकल्प साकारलाय. कोणत्याही वादात पडू नकोस तू आणि मुख्यमंत्री, असा मार्ग सरळ करून ठेव म्हणजे सर्व काही व्यवस्थित होईल, असा मित्रत्वाचा सल्ला शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांना दिलाय. 15 ते 16 वर्षापूर्वी एकेकाळी खास मित्र असलेले परिवहन मंत्री प्रताप सरनाईक आणि जितेंद्र आव्हाड हे रविवारी उपवन फेस्टिवल निमित्त एकाच व्यासपीठावर आले. यावेळेला दोघांनीही मैत्रीचे जुने धागे उलगडले. राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी उपवन इथे संस्कृती आर्ट फेस्टिवलचं आयोजन केलंय. 11 वर्षांपासून होत असलेल्या या फेस्टिवलसाठी राष्ट्रवादीचे नेते जितेंद्र आव्हाड यांना सरनाईक यांनी आमंत्रण दिलं होतं. ते स्वीकारत आव्हाड यांनी रविवारी या फेस्टिवलला उपस्थिती लावली. त्यामुळे हे दोन्ही नेते या फेस्टिवलच्या निमित्तानं एकाच व्यासपीठावर दिसले. यावेळेला नागरिकांशी संवाद साधताना त्यांनी एकमेकांचं भरभरून कौतुक देखील केलं. मी आणि जितेंद्र असे आम्ही दोघे लहानपणापासून मित्र आहोत. विद्यार्थी संघटनेपासून आम्ही एकत्र काम केले. आज जितेंद्र आव्हाड माजी मंत्री आहेत आणि मी आजी मंत्री. भविष्यात ते आजी मंत्री होत अशी अपेक्षा करतो, अशा शुभेच्छा सरनाईक यांनी आव्हाडांना दिल्या. तर आव्हाड यांनीही सरनाईक यांचं कौतुक करत त्यांना मित्रत्वाचा सल्ला दिलाय. गेली 35 वर्ष मी आणि सरनाईक एकत्र आहोत. कधी लांब गेलो, कधी जवळ आलो. लांब मात्र एकदाच गेलो, पण जवळ मात्र कायम राहिलो. त्याचं कारण म्हणजे आमची माऊली प्रताप सरनाईक यांची पत्नी परिषा सरनाईक आहेत. सरनाईक हे खूप संघर्ष करून मोठे झालेत. कष्टानं जेव्हा यश मिळतं ना तेव्हा यशाची किंमत कळते. कर्तृत्वानं आणि कष्टानं लखलखाट होतो, तो पाहताना आनंद होतो. त्यामुळे सरनाईक यांना मंत्रिपद मिळालं ही माझ्यासाठी आनंददायक बाब आहे. कोणत्याही वादात तू पडू नकोस. तू आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असा मार्ग सरळ करून ठेव म्हणजे सगळं व्यवस्थित होईल, असा मैत्रीचा सल्ला आव्हाड यांनी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांना दिलाय.
आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर ती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. अशा ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. वाघबीळ समस्यांवर तोडगा काढण्यासाठी खासदार नरेश म्हस्के यांच्या उपस्थितीत महत्त्वपूर्ण बैठक. चरईत जलकुंभाचं भूमिपूजन, पाणीपुरवठा समस्यांवर ठोस उपायांची सुरुवात आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते विहंग संस्कृती कला महोत्सवाची यशस्वी सांगता. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांसाठी. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता: आवाज माझा, 103 साईलेक, आदर्शनगर, कोलबाड रोड, ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक 7666213141. आमचा ईमेल ID aawazmaza.tvnews@gmail.com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.